तयारी. हा कुठे गेला? कुठे सोकलं पाणी. नमस्कार मंडळी.
कॅन
औषध घ्या ना तयार करून.
भरून.
काय दुखते काय?
डुबतं ते.
किती डबे आहे पायावर मोजून दे, टाकवर मोजून. आतमध्येच घे ना, घे आतमध्ये ते. हां बस तसं आतमध्ये घे, आतमध्ये. तर उलटं घे ना, उलटं. हां तसं.
कोल्हा जात नाही त्या काकाना.
खाली ठेवणं डबा, खाली सांडला नाही पाहिजे आपल्याला. आता मोजकंच करायला पाहिजे हे औषध, जास्त नाही पाहिजे.
हा.
जास्त उरलं की फालतूचे ते खा, त्याची पावरही कमी होत अशी.
पॉवर कमी होत असेल त्याची.
सांडून राहिलं खाली. अंगावर इंगावर सांडीन पाहिजे. धर देतो डबा, धर ना डबा तो.
हा.
पराठीवर आहे कीटकनाशक.
सोळा.
सोडा अधिक त्याच्यात 10 टाका. ते पावडर टाकून सगळे. आपल्या तिकडे काही पाणी गिनी साठेल आहे का ना रस्त्यानं?
हो.
वसंत त्याच्या वावरात.
चांगलंच आहे. पाणी आहे तिकडे गाड्या?
नाही, गाळा नाही, फवारलं ते आम्ही शेततळ्यातून फवारलं ना पाणी.
हो, त्याशी दौरे होते माझे.
गाडी आणि
डोरे होते ना पाहिले.
नाका गिकात उडते बरं ते पावडर. ते विषारी असतात बरं पावडर. नाकाला बांधलं पाहिजे. काय आहे?
काय मग?
बघत होता.
हा, बे बाजूला टाक, टाक तिकडे. नंतर फेकते तो वापस फेकते. हा, मिक्स करते व्यवस्थित. हे बा, आता हे एक झाकण, एक डब्बा.
एक डबा.
हे फिप्रोनिल ते 30, हे 8.
50.
मोनो 50.
मुलालाही आणलाय.
उलाला यांना.
निपकत होते मग बंद.
हम्म?
बोर्डाला निपकत होऊन जाते.
हे न ते एकच आहे.
हे राहू देतो ना.
हं, हं,
या.
हे म्हणजे याच्यात एक ठेवतो ना.
हं,
हे संपल्यावर ना.
फॅक्टरी रिझल्ट स्टाफच राजा.
हं,
ते देतो
फॅक्टरी रिझल्ट.
त्याचं काही काम नाही सध्याशी.
हं, हं. याला समजून सांग, हा आणत जाईन ना औषध, तू आणत जाईन ना.
नाही, मी नेतो.
तुला एक पेचकस दिलता ना आपल्या डोलला, मग तो घे ना.
आहे थैली. थैली थैली.
चांगला धट आहे तो.
हो, थैली काय?
त्याला तिथं भक पडेल आहे थैलीले.
नाही होते. पाण्यात.
चांगली थैली घ्यायची. यातली वस्तू पडली की बसा थांबलं. थोड्याशासाठी ते अडचण येते ना. साधं ब्लेड नसलं तर अडचण येते. औषध हे करायला वर उचल वर.
हे मागच्या आता मी फॅस मारून त्या म्हणून.
होतं पण त्याच्यात पाणी पडलं होतं ना लगेच.
हो.
खूप पॅकिंग देतात बाहेर.
अरे ते विषारी नाही, पॅकिंग देतील नाही तर काय तर. रस्त्यानं कुठे काय झालं तर सगळं.
चाललं डबल लावले फुटून जाईल झाकण तिथून.
हं, उचल ते.
जमला. त्याला झाकण लावून हलून घे. कोणतीही औषध हलून घ्यायचं.
हलवून घेतलं ना आता, हलवले ना, हा हलवले मी
आता आता हाताने मिळत तो. हात सांडीन ते आता.
हलवली ना पहिले.
पाहिजे हा.
तिकडे इकडे इकडे.
कधी हलवून घेतो मी असे.
कारण ते कधी कधी काय असते, सालवंट असते त्याच्यात, ते खाली बसते.
ते थोड्या जास्त पहिले हलावं लागते.
हा.
पहिलेच थोड्याच्या पहिले हलत असते. 50च आहे डायरेक्ट.
पाण्याच्या हात लेट झाले नाही तर अजून तिसरा अवस्था.
हा, हे पाण्याने चान्स नाही दिला ना.
हा. आणि तसे पराठे एवढा काही अटॅक नाही आहे.
नाही, पण ते पाहिजे.
शिपाई हात हात काढेल आहे ना.
खराब होईल असल्या झाली की मग पाहिजे लवकर सुधरत नाही.
नाही.
15 दिवसाच्या 15 दिवसात हात पाहिजे गेले.
हा. 8 गिऱ्यांना ना ते.
8 ग्रॅम आहे ना ते. हे खूप महाग आहे झालं उलाला.
हा. फुलाला आणि ते सॉल कंपनी ऑक्सिलिस ती मागत आहे.
बस.
बस.
ते काळ्या रेषेच्या खाली लोक.
हो ना. काळ्या रेषेच्या खाली थोडंसं.
बस. ते काळी रेष करायला की नाही त्याला त्याच्या खाली अंदर अंदर.
हा ना, बरोबर. थोडंसं खाली.
8 ग्रॅम बरोबर होऊन जाते. त्याला ते हेच पाहिजे होतं साहेब आपलं.
तुला पहिले दुसरी नाही आणली.
ते 10 ग्रॅमचं होतं की नाही ते?
हा हा हा.
ते 10 ग्रॅमचं ते पाहिजे साहेब. हे घरून घेऊन आलं लागेल ते. काय पाहिजे तुला तर?
ते त्या याचं झाकण त्याच त्याला राहिलं, आपण घरी ठेवलं ते. 5 ml, 5 mlचं त्यालाच राहिलं ते.
त्याला राहायला काय? हे टाक, हे बुच.
जे भूतांना
हं.
त्या
पाहिजे मला.
ते त्या रिकाम्या शिशीलाच राहिलं ते.
बुचानं ते 5चंच आहे ते.
आहेच ते.
स्टिकर आहे ते.
हं.
5 ग्रॅम आहेच ते.
आहेच.
हे जास्त औषधी काही कामाच्या नाही, एकखट्टा केले दोन ना दोनच्या वर औषधी मारायला नाही पुरत, दोन ना तीन. पण ते दुकानदार एवढे पिनून देतात.
हा. तसं ते आता हे लालसर गोल्ड मोनोशिलन एखादा गॅस पाहिजे मुलगी ह्याला. सध्या काही बुरशीनाशक काम बी नाही.
आता ते पडेल आहे ना ते.
हा.
हां, ते वापरून घ्यायला लागते, नाही तर मग तसंच राहते ते मागं. हे पहिले याच्यातलं हातातलं आहे.
पंचाळीस विशीचा आवाज येतो.
हं? हा डब्बा घेतला काय याच्यात?
घेतो टाकून आता सध्यासाठी, मग ते पाण्यात टाकून येत असतो मी तो. पाणी भरतो की नाही पाणी टाकेन, त्याच्यात एक डबा टाकून येत असतो. आता सध्या याच्यातच टाकतो. बस टाकायचं.
म्हणजे फुटलं काय? एवढा झाला तुमचं पंप मग?
100 रुपयासाठी खामगावला गेलो मग मी. 67 मागला तर सुदर्शन आला.
हा एक जोशीलाच्या समोर एक नवीन दुकान लागलं की नाही?
हा.
ते 68 68च म्हणे मला.
हा, मला 68 म्हणे, चार पाच दुकान थांबवले नाही मग काय.
हे मोनोही बोगस यायला लागला.
हा.
काही एवढं चांगलं नाही ते.
ते नाही मारलं तर चालते.
अडीनाशक आहे ना ते?
हा.
अडीन पण
कीटकनाशक पण ते एवढ्या लोक नियंत्रण करते, भयानक मारते एक एक बरी ताबडतोब, पण नियंत्रण म्हणजे जास्ती खूप लोक.
डबा टाकून.
मोनुशीलन सल्फान आहे की नाही?
तुझ्या ठिकाणी औषध ठिकाणी.
आता अमावस्याला डायरेक्ट पोळ्याचे आहे.
बा. <laughs> हे आता इकडचं आहे की नाही असं नाही, हे दाट जेवढं जेवढं आहे तेवढं तेवढं संध्याच्यात नाही मारलं, बरं तिकडे वाई चालली ना.
मला वाटतं या वया या तासापासून तिकडे.
हे हे आहे की नाही हा खंबा, या खंब्याच्या तिकडून त्या कापिल निंबापासून असं तेवढंच मारलं. आहे इकडे वखर चालला, जिकडे वखर चालला तिकडे नाही मारलं.
डबल दिशा वाटते का? नाही.
ते थांबलेल्या याच्यातच आहे फक्त, चालूमध्ये नाही काही.
पाहिजे बाबा एखादी अंगा पांगा.
नाही नाही, चालूमध्ये नाही काही असणार.
काय?
ते आता उतरून पाणी टाकतो की ना आपण.
हे तर लिखित आहे याची नवी.
ते कसं आहे?
अंगावर सांडलं नाही पाहिजे रे बा.